नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. अ, आज माझ्यासोबत अ, एक महत्वाची व्यक्ती म्हणजे भीम आर्मीचे अ, नेता आहेत अ, अंकित राऊत आणि अ, त्यांनी एक कालच एक पत्रकार परिषद घेतली आणि नेमकी पत्रकार अ, परिषद जे होती अ, ते महत्वाच्या मुद्द्यावर प- पत्रकार परिषद होती, कारण समाज कल्याण अ, विभागामार्फत जे महाराष्ट्रामध्ये जेवढेही शासकीय वसतिगृह आहे, ज्यामध्ये अ, दलित आदिवासींचे, ओबीसींचे मुलं ज्या ठिकाणी शिक्षण घेतात, अशा वसतिगृहामध्ये जे आहे निकृष्ट दर्जाचं अ, आहार त्यांना मिळत आहे, जेवण त्यांना अ, मिळत आहे. त्याच्यामध्ये काही निवासी शाळा सुद्धा आहे. म्हणजे एकदमच गंभीर बाब आहे. याकडे प्र- महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, पण अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनानं लक्ष दिलं नाही म्हणून भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना त्यामध्ये अ, भाग घ्यावा लागला आणि शासनापर्यंत अनेक तक्रारी केल्याच्या नंतरही अजून कुठलंही पाऊल यावर शासनानं मात्र उचललं नाही आहे. आता भीम आर्मीची नेमकी भूमिका काय आहे आणि त्यांनी अ, या संदर्भात काय माहिती घेतली हे जाणून घेऊया. माझ्यासोबत अंकित राऊत आहे. अ, अंकित भाऊ, तुमचं डब्ल्यू एच न्यूज मध्ये अ, स्वागत आहे. काल तुम्ही पत्रकार घेतली, काय मुद्दा होता?
का महत्वाचा मुद्दा जर आपण बघितला काल तर हा अत्यंत गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत महाराष्ट्र शासनाचे एकूण चारशे त्रेचाळीस वसतिगृह व त्र्याण्णव निवासी शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये.
हम्म. महाराष्ट्रामध्ये. अच्छा.
आणि या संपूर्ण छत्तीस जिल्ह्याचं जे कारभार आहे ते समाज कल्याण विभागाचं मंत्रालयातील सचिव यांच्या अंतर्गत चालत असतं.
हम्म. बिलकुल.
तर विशेष म्हणजे असं पाहता येतं की ज्याप्रमाणे अनुसूचित जातीचे आणि ओबीसीचे विद्यार्थी या समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये निवासासाठी राहतात, निवास करून त्या ठिकाणून ते शिक्षण घेतात आणि आपलं स्वतःचं करिअर बनवण्यासाठी ते त्या वसतिगृहात राहतात.
हम्म. हम्म. बिलकुल. शिक्षण घेतात. हम्म.
परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ही जी सरकार जेव्हापासून ही शिंदे सरकार आणि महायुती सरकार या ठिकाणी आलेली आहे तेव्हापासून तुम्ही पाहू शकता प्रत्येक गोष्टीचं खाजगीकरण आज या ठिकाणी झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी तुम्ही बघितलं असेल क्रिस्टल, बीव्हीजी आणि ब्रिक्स यासारख्या ज्या कंपन्या होत्या, या कंपन्या आताही आहेत.
हम्म. हम्म.
या कंपन्या अगोदर मनुष्यबळ पुरवठ्याचं काम करत होते, त्यानंतर मॅनपॉवर सप्लायचं काम करत होते, हाऊसकीपिंग, साफसफाई आणि सिक्युरिटी गार्ड, सुरक्षा, कचरा उचलण्याचं पण काम करत होते, सिक्युरिटी गार्ड प्रोव्हाइड करण्याचं काम करत होते.
पुरवठ्याचं काम करणार होतं. कचरा उचलण्याचं पण सुद्धा काम करतात. हम्म.
आज तुम्ही पाहता पाहता ते सिक्युरिटीचे काम करणारे आणि स्वच्छता कर्मचाऱ्याचं मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना थेट जेवणाचं भोजन पुरवठा करण्याचं कंत्राट दिलेलं आहे.
हम्म. अच्छा, ते कुठलाही अनुभव त्यांच्याकडे नसताना त्यांना कंत्राट दिलं.
कुठलाही त्यांच्याकडे अनुभव नाही. आजपर्यंत आम्ही कधी बघितलं नाही की क्रिस्टल कंपनीची कुठे मेस आहे किंवा क्रिस्टल कंपनीने कुठे सेवा दिलेली आहे. ह्या खोट्या आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं डुप्लिकेट कागदपत्र म्हणजे सरळ सरळ फूड अँड ड्रग डिपार्टमेंटचा परवाना बनवून डुप्लिकेट अनुभव प्रमाणपत्र जोडून या कंपन्यांनी हे कंत्राट मोठ्या मोठे देणगी देऊन हा कंत्राट सरकारकडून मिळवलेला आहे, अशी आमची शंभर टक्के खात्री आहे.
हम्म. अच्छा.
कारण मला सांगा, क्रिस्टल कंपनीची कंपनी मनुष्यबळ पुरवठा आणि सफाई कर्मचाऱ्याचं काम पुरवठ्याचं काम करते. त्या कंपनीकडे कुठलाही अनुभव नव्हता. त्यांनी कुठून तरी कुठून तरी एक वर्ष तीन महिन्याचं अनुभव प्रमाणपत्र मिळवलं आणि ते अनुभव प्रमाणपत्र शासनाकडे सादर केलं.
हम्म.
जबकी शासन ज्या वेळेला भोजन कंत्राट देत असते त्या वेळेला त्याच्यात मिनिमम दोन वर्ष भोजन पुरवठा केल्याचा प्र अनुभव प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. परंतु दोन हजार दोन वर्षाचा त्यांच्याकडे कुठलाही अनुभव प्रमाणपत्र नाही आहे, फक्त एक वर्ष तीन महिन्याचा आहे. आणि एक वर्ष तीन महिन्याचा असताना ते नियमात बसत नाही, तरी सुद्धा त्यांना आज महाराष्ट्रातील मुंबई आणि पुणे या ठिकाणचं कंत्राट देण्यात आलेलं आहे.
हम्म. नाही, नक्कीच. पण जे मुलांना जे वसतिगृहामध्ये जेवण मिळते, म्हणजे हे जेवण काय निकृष्ट दर्जाचं मिळतं असा तुमचा त्यांच्यावर आरोप आहे का?
यस, बरोबर आहे सर, शंभर टक्के निकृष्ट दर्जाचं मिळतं. आज आम्ही जवळपास वीस महिन्यापासून आमच्या पर आमच्यापर्यंत विविध संघटनेपर्यंत तक्रारी आलेल्या आहेत की शासकीय वसतिगृहात पूर्वी ज्या महिला बचत गट आणि अनुसूचित जातीच्या ज्या संस्था होत्या, जे भोजन पुरवठा करत होत्या, त्यापेक्षा अत्यंत गलिच्छ जेवण आणि निकृष्ट दर्जाचं जेवण त्यांना मिळत आहे, सडलेली फळं मिळत आहे, जेवणावर अळ्या निघत आहे.
अच्छा. अच्छा.
आणि अशामुळे काय होत आहे की त्या विद्यार्थ्यांचं आरोग्याची जी स्थिती आहे ती खालावलेली आहे. तरी सुद्धा ते जर विद्यार्थी त्या अन्यायाच्या विरोधात बोलायला गेले की आम्हाला निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं, आम्हाला तक्रार करायची आहे, परंतु तेथील प्रशासन, समाज कल्याण प्रशासनातील अधिकारी, गृहपाल हे त्यांना म्हणतात की तुम्ही कुठेही ही कंप्लेंट करू शकत नाही, जर तुम्ही तक्रार केली तर तुमचा प्रवेश रद्द करण्यात येईल.
तक्रार करू नका, त्याच्यामुळे ते विद्यार्थी पण समोर येत नसतील.
त्याच्यामुळे ते विद्यार्थी समोर येत नाही, प्रसार माध्यमासमोर येत नाही, परंतु ते आपल्या वार्डनला म्हणजे आपल्या जे गृहपाल आहे त्यांना ते लेखी तक्रार देतात.
हम्म. बरं, आपण नागपूर विभागाचा जर विचार केला, नागपूर किंवा अमरावती विभाग आणि एक मराठवाडा विभाग, किती आश्रम आपलं किती वसतिगृह या ठिकाणी आणि तिथे मुलं किती शिक्षण घेतात?
लातूर लातूर जवळपास आपण बघितलं तर नागपूर विदर्भातले अकरा जिल्हे आहे आणि नागपूर विभागात जवळपास छप्पन वसतिगृह आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
आणि त्यानंतर म्हणजे नागपूर जिल्ह्यातील जे सहा जिल्हे आणि ते बाकीचे जे पाच जिल्हे आहे, जे लातूर आहे ते जर पकडले तर जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर वसतिगृह आज ब्रिक्स उर्फ स्मार्ट सर्व्हिसेस नावाची जी कंपनी आहे या कंपनीला त्याचा कंत्राट मिळालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या सत्तर वसतिगृहामध्ये आजही तुम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मिळवलेली आहे.
अच्छा.
तक्रारीच्या जवळपास हजारोच्या वर तक्रारी आहेत विद्यार्थ्यांच्या गृहपालाला केलेल्या आहे, त्यांच्या सत्यप्रती माहिती अधिकारात मिळवलेल्या आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही अभिप्राय सुद्धा घेतलेला आहे शासनाच्या प्रादेशिक उपायुक्तांचा माहिती अधिकाराअंतर्गत एक वर्ष त्यांनी काम कसं केलं, तर तिथे सुद्धा असमाधानकारक म्हणून पंच्याहत्तर टक्के वसतिगृहामध्ये असमाधानकारक सुविधा आम्हाला देतात, भोजन पुरवठा निकृष्ट दर्जाचा केला जातो अशी नोंद आहे.
बरोबर. अच्छा. बरं, एका विद्यार्थ्याकडून जे आहे किती म्हणजे दर महिन्याला किती रुपये घेतात कंत्राटदार?
स्टार्टिंगला आपण पाहू शकता माझ्याकडे हे जे जी आर आहे, माहितीच्या अधिकारात आम्ही हे जी आर मागवलेले आहे, त्या जी आर तुम्ही पाहू शकता.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्याकडे माहितीच्या अधिकारात आली असेल तर त्यांनी सांगा. हम्म.
याच्यामध्ये प्रति विद्यार्थी स्टार्टिंगला पाच हजार तीनशे नव्वद हा रेट त्या दर महिन्याला प्रति विद्यार्थी देण्यात येतो एका विद्यार्थ्यावरती.
हा हा दर महिन्याला
एवढा रेट देण्यात आल्यानंतर या कंपनीने काय केलेलं आहे की आम्हाला पाच हजार तीनशेचा रेट मिळतो, तर यांनी काय केलं आहे, सेंट्रलाइज किचन पद्धतीचा अवलंब केला आहे, परंतु यांनी महाराष्ट्रात कुठेच सेंट्रलाइज किचन पद्धतीनुसार स्वतःचं किचन तयार केलेलं नाही आहे.
अच्छा,
यांनी काय केलेलं आहे, त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या विभाग विभागातील जे स्थानिक कंत्राटदार होते, सब कॉन्ट्रॅक्टर, तर स्थानिक लोक होते ते त्यांना उपकंत्राटदार म्हणून नेमणूक केलेली आहे आणि त्या उपकंत्राटदारांना यांना मिळतो पाच हजार तीनशे नव्वदचा, ते उपकंत्राटदारांना तीन हजार नऊशे, तीन हजार पाचशे, ग्रामीण जर असेल तर तीन हजार चारशे अशा अत्यंत कमी दरामध्ये त्यांना भोजन पुरवठा करण्यास त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट नेमलेले आहेत.
म्हणजे सब कॉन्ट्रॅक्टर, हम्म बिलकुल.
तरी शासनाची फसवणूकच झालेली आहे.
नाही, अ, अ, मी नक्कीच मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की पाच हजार किती म्हटलं, तीनशे नव्वद रुपये दर महिन्याला एका विद्यार्थ्यावर सरकार खर्च करतो.
तीनशे नव्वद
तर बघू शकतो की एका एक जर फॅमिली असेल छोटी तर पाच हजार तीनशे नव्वद रुपयाच्या किराणामध्ये तीन चार लोक जेवण करू शकतात, पण सरकार मात्र एका विद्यार्थ्यावर पाच हजार तीनशे नव्वद रुपये खर्च करतो, तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांना म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतो. म्हणूनच भीम आर्मीनं जो आहे पवित्र उचलला आहे. तर याकडे समाज कल्याण जे मंत्री आहेत sanjaysirsath या मंत्र्यांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण ही जी तक्रार आहे ही खूप म्हणजे गंभीर तक्रार आहे की आमच्या दलितांची मुलं, ओबीसींची मुलं, आदिवासींची मुलं जर निकृष्ट दर्जाचं जर जेवण करत असतील तर त्यांची जी बुद्धी आहे, शिक्षणाची जी बुद्धी खरंच त्यांची पात्र राहील काय, याकडे सुद्धा मोठं लक्ष सरकारने दिलं पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. तर आणखी मी तुम्हाला एक प्रश्न करतो की सरकार एवढा मोठा खर्च करते, तुम्ही वारंवार तक्रारी सुद्धा दिल्या आहे, हो, तरी सुद्धा सरकार याकडे दुर्लक्ष का करीत आहे, तुम्हाला काय वाटते?
तक्रारी केलेल्या आहेत, आम्ही सचिवांना पण दिलेलं आहे.
म्हणजे याच्यात काय म्हणजे थोडं असं
मला असं वाटतं घोळ आहे याच्यात, घोळ अशा प्रकारचा आहे साहेब की ज्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हे कंत्राट एकतर नियमाला डावलून हे कंत्राट त्या चारही कंपन्यांना देण्यात आले, ज्या धनाढ्य लोकांच्या कंपन्या, याच्यात जे आमदार आहे पूर्व त्यांचीही कंपनी आहे ती क्रिस्टल कंपनीचे जे प्रसाद लाड आहे त्यांचे आमदार आहे त्यांची एक क्रिस्टल कंपनी आहे, बीव्हीजी कंपनीचे जे चंद्रकांत गायकवाड आहे, ब्रिक्स कंपनीचे जे चंद्रकांत गायकवाड आहे हे सुद्धा एका मंत्र्याचेच रिलेटिव्ह आहेत.
हम्म अच्छा अच्छा हम्म हम्म
आणि यांनी काय केलेलं आहे की धनाढ्य आणि श्रीमंत लोकांनाच हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, जेणेकरून हे प्रचंड नफा कमवू शकतील.
हम्म
अनुसूचित जातीचे विद्यार्थी असो वा इतर मागासवर्गीय विद्यार्थी असो, यांना यांच्याशी काही देणं घेणं नाही, यांना सरळ सरळ या ठिकाणी धंदा करायचा आहे, यांना पैशाशी देणं घेणं आहे.
पैशाची घेणं देणं
आणि तसं बी तुम्हाला सर्वांना माहिती आहे खोक्याचं सरकार निर्माण झालेलं आहे आणि खोक्याच्या सरकारमध्ये खोके देऊनच हे कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेलं आहे असं मला वाटतं. कारण जर सरकारला जर यांची चिंता असती, एवढ्या तक्रारी झाल्यावरती त्यांच्यावर चौकशी स्थापन व्हायला पाहिजे, झालेली नाही.
बरोबर आहे.
अ, नक्कीच अ, आपण एक समजू की अ, त्या म- मंत्र्यांचे नातेवाईक किंवा आमदार वगैरे या प्र- प्रकरणात, पण इतर पक्षांनी हा मुद्दा लावून कधी धरला नाही आहे. आता अपोजिशन जे आहे त्यांनी कधी अ, विधानसभेमध्ये हा प्रश्न लावून धरलेला नाही आहे, कारण तुम्ही जे क- माहिती काढलेली आहे त्यानुसार मग याच्यामध्ये म- मोठा अ, घोळ आहे म्हणता तुम्ही, इतर पक्षांनी का हा मुद्दा लावून धरलेला नाही?
या हा इतर पक्षांचेही आमदार ज्या वेळेला हा तक्रार हा मुद्दा विधानसभेत उचलण्याच्या तयारीत होते तेव्हा कंपनीचे लोक त्या आमदारांना भेटतात, त्यांना काय देतात काय देत नाही हे त्यांचं त्यांना, पण ते ते मुद्दा त्या ठिकाणी ते मॅनेज करतात.
हम्म.
आणि शेवटी तुम्हाला माहित आहे, गरीब जनतेसाठी लढण्यासाठी बाबासाहेबांच्या विचाराचे आणि इमानदारीने काम करणारे कार्यकर्ते पाहिजे. आज तुम्ही बीजेपी काँग्रेस कोणी असो, हे कधीही आपल्या फायद्याचं काम करते, परंतु आमची जी संघटना आहे bhim army, ही तळागाळातील गरीब गोरगरिबांच्या आणि बाबासाहेबांच्या जे बहुजन समाज आहे त्यांच्या हितासाठी लढते. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही परिस्थितीत या कंपनीशी हात मिळवून न करता आम्ही अन्यायाच्या विरोधात लढत आहोत.
तर आता नागपूर विभागाचा जर आपण अ, विचार केला तर आतापर्यंत म्हणजे किती करोड रुपये अ, विद्यार्थ्यावर खर्च अ, सरकार करते?
जवळपास पंच्याहत्तर करोड रुपये आता तीन विभागामध्ये सरकारने पंच्याहत्तर करोड रुपयाचे बिल पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये पंच्याहत्तर करोड रुपयाचे बिल सरकारने मार्च महिन्यापर्यंत त्यांचे सँक्शन केलेले आहेत.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे पंच्याहत्तरच्याही वर आहे, हे फक्त मी नोव्हेंबर चोवीस पर्यंत सांगत आहे, पंचवीस सुरू झालेलं आहे. जवळपास शंभर करोडच्या वर पैसे यांना देऊन झालेले आहे तीन विभागाचे, तरी सुद्धा जेवण बरोबर नाही.
ते, अ, कंपनीला दिलेला आहे, पण मग त्या ब्रिक्सनं सब ठेकेदाराला पेमेंट दिलं नाही का?
हा हा महत्वाचा मुद्दा आहे. ज्या पद्धतीनं सरकारने यांना वेळोवेळी जे पेमेंट्स त्यांना केलेले आहेत कंपनीला, मूळ कंपनीला, मूळ पुरवठादाराला, परंतु मूळ कंपनीने त्यांच्या उपकंत्राटदाराला आजही सहा सहा महिन्याचे पेमेंट दिलेले नाहीत.
हा, हा. हम्म.
कोणाचे पन्नास लाख, कोणाचे चाळीस लाख, कोणाचे साठ लाख असे थकीत बिल आजही कंपनीकडे त्यांचे आहेत. आणि त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं कंत्राट म्हणजे कंपनीने जे सब कॉन्ट्रॅक्ट नेमलेले आहेत, सर्वप्रथम तर त्यांनी शासनाची मान्यता घेऊन उपकंत्राटदार नेमायला पाहिजे होते.
नेवायला पाहिजे ते.
ती शासनाची मान्यता न घेता यांनी त्या शासनाच्या नियमाचं उल्लंघन करीत कुठलाही करार या सब कॉन्ट्रॅक्टरसोबत केलेला नाही.
हो, करार जरी नसेल केला पण ज- जे त्यांनी पेमेंट केलेलं असेल काही तर तर त्यांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत का त्यांनी?
नक्कीच नक्कीच त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. आणि हे पैसे कशा पद्धतीने आले यावरही आम्ही चौकशी लावणार आहोत. कारण इतके सत्तर सत्तर साठ साठ लाख रुपयाचे ट्रान्झॅक्शन जर होत असेल तर कमीत कमी कंपनीने त्या व्यक्तीसोबत कंत्राट करायला पाहिजे होतं.
बिलकुल बिलकुल. नाही, बरं, तुम्ही तक्रारी कोणाकोणाकडे केल्या आतापर्यंत?
सर्वप्रथम तर आम्ही तक्रारी या सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, आयुक्त पुणे, त्यानंतर सचिव हर्षदीप कांबळे सामाजिक न्याय विभाग सचिवांना केलं, त्यानंतर आम्ही ही कंप्लेंट जिल्हाधिकाऱ्यांना केली, नंतर मंत्री काल सामाजिक न्याय हा काल काल सामाजिक न्याय काल सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब नागपूर येथे आले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रास्ताविकेचे उद्घाटन ते कार्यक्रमासाठी.
हा, काल तुम्ही अ, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटंना सुद्धा तुम्ही भेटले, काय चर्चा झाली मग कार्यक्रमासाठी सीजेआयचे? हा.
तर सीजीआयच्या कार्यक्रमाला आले असता त्या ठिकाणी आम्ही यांना हा गंभीर मुद्दा लक्षात आणून दिला की सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण वसतिगृहामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण या कंपनीमार्फत होत आहे आणि कंपनीमार्फत या सब कॉन्ट्रॅक्टरची आर्थिक पिळवणूक, आर्थिक शोषण मोठ्या प्रमाणात होत आहे.
हम्म.
यावरती उच्चस्तरीय चौकशी करून यांचा तात्काळ ठेका रद्द करण्यात यावा आणि जे पीडित आहे त्यांना त्यांचे पेमेंट देण्यात यावं.
बरं, याची तक्रार तुम्ही फूड अँड ड्रग्स कडे केली आहे का, किंवा मग आता जर एवढा मोठा जर घोळा असेल तर जीएसटी झालं तुमचं, income tax, ED गिडी कडे तुम्ही तक्रार केली आहे?
तर का हा income tax, आता आम्ही याच्यानंतर आमचं पुढचं नेक्स्ट उद्याचं जे पाऊल आहे आमचं, आम्ही उद्या नक्कीच या विषयावर गंभीर्याने विचार केलेला आणि आम्ही आता फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांच्याकडे तक्रार करणार आहोत, जीएसटी इन्स्पेक्टर यांच्याकडे तक्रार करणार आहोत, त्यानंतर आयकर विभागाकडे यांच्या आर्थिक देवाणघेवाणीची चौकशी व्हावी, एजीकडे यांचे जे ट्रान्झॅक्शन झालेले आहे ऑडिट जनरल यांच्याकडे सुद्धा आम्ही एजीकडे सुद्धा तक्रार करणार आहोत, अँटी करप्शनकडे सुद्धा करणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
सहा पर्सेंट कमिशन कंपनी सब कॉन्ट्रॅक्टरकडून त्यांच्या पेमेंट म्हणून कापते, तर ही कोणकोणत्या अधिकाऱ्यांना देते?
अच्छा अच्छा.
यांनी सरळ म्हटलेलं आहे की आम्ही जिल्हा कार्यालयापासून तर वर मंत्रालयापर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांना सहा सहा टक्के कमिशन आता आम्ही देणार आहोत. आता त्यांचा पेमेंट पाच हजार आठशे झालेला आहे, तर आता आम्ही आठ टक्के कापणार. तर आता उर्वरित जे कॉन्ट्रॅक्टर आहे पुढच्या महिन्याचे त्यांच्याकडून आठ टक्के कमिशन कापून ते अधिकाऱ्यांना वाटतात.
हम्म.
तर आम्ही याची संपूर्ण तक्रार अँटी करप्शनकडे करून त्यांच्यावरती रेट पाडणार आहोत.
नाही, आता बऱ्याचशा तुम्ही तक्रारी केल्या पण सरकार ध्यान नाही देत, आणखी तुम्ही तक्रारी करणार आहे. जर समजा त्यानंतरही जर सरकारने गंभीरतेने जर घेतलं नाही तर मग तुमच्या भीम आर्मीचं काय पुढचं पाऊल राहील?
आमचं सर्वात मोठं पुढचं पाऊल आहे की आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत.
बिलकुल.
सर्व पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत, सगळे जनहित याचिका दाखल करणार आहोत आम्ही न्यायालयामध्ये.
काय म्हणजे जनहित याचिका दाखल करणार?
आमच्याकडे हे संपूर्ण असे पुरावे आम्ही माहिती अधिकारात मिळवलेले आहेत. त्यानंतर कंपनीचे जे ज्या पद्धतीच्या त्रुट्या आहेत त्या सुद्धा आमच्याकडे पुरावेनिशी आहेत. त्याच्यामुळे आम्ही निश्चितच न्यायालयीन लढाई लढून या कंपनीला मात्र त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि या कंपनीचं कंत्राट बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये जेवढेही शासकीय वसतिगृह चालवल्या जातात ती एक चांगली बाब आहे, कारण दलित, ओबीसी, आदिवासींच्या मुलांना एक चांगलं शिक्षण मिळते आणि त्यांना राहण्याची आणि खाण्याची त्या ठिकाणी सोय मिळते. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा सुद्धा उभ्या झालेल्या आहे, पण मात्र त्या ठिकाणी जे तिथे कंत्राटदार आहे ते कंत्राटदार सब कंत्राटदाराला नेमून त्या ठिकाणी आपलं कमिशन काढून सब कंत्राटदाराला ते काम देते आणि त्या माध्यमातून जे कपात होत येत आहे पैशाची आणि विद्यार्थ्यापर्यंत तो पैसा कमी पोचते, त्याच्यामुळे जे त्याला जे निकृष्ट दर्जाचं जेवण त्याला मिळतं, पण विद्यार्थी बोलू शकत नाही, कारण त्याला सुद्धा भीती आहे की आम्ही जर आवाज उठवला तर आम्हाला हॉस्टेलमधून काढून टाकतील, शिक्षण व्यवस्थित देणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी काही तक्रार करत नाही, पण विद्यार्थी मात्र अशा सामाजिक कार्यकर्त्याला किंवा भीम आर्मीच्या लोकांना येऊन माहिती सांगतात, त्यांचे पालक माहिती सांगतात. त्या आधारावर जे आहे अंकित राऊत आणि त्यांची जी bhim armi आहे यांनी माहितीच्या अधिकारात सगळे दस्तावेज काढलेले आहे आणि नक्कीच इथे कुठेतरी खूप मोठा घोळ या ठिकाणी त्यांना दिसून येत आहे, म्हणून सरकारकडे वारंवार त्यांनी तक्रारी दिली. आता सरकारने यांच्या तक्रारीकडे गंभीरतेने घेतलं पाहिजे. कालच त्यांनी सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्याचे sanjaysirsath साहेब यांना सुद्धा ते भेटले आहेत. तर एवढ्या सगळ्या मंत्र्यांना भेटूनही जर समजा सरकार गंभीरतेने घेत नाही तर त्यांचं शेवटचं पाऊल म्हणजे आहे ते सुमोटो जनहित याचिका दाखल करणार आहे. पण मात्र जेव्हा जनहित याचिका जेव्हा कोर्टामध्ये दाखल होईल तेव्हा मात्र सरकारला जबाब देणे कठीण होईल. म्हणूनच सांगतो आहे की भीम आर्मीची जे तक्रार आहे त्या तक्रारीवर तुम्ही कारवाई करा आणि संबंधित ज्या ज्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण होत असेल त्या कंत्राटदाराचे जे कंत्राट आहे रद्द करा आणि शक्य तर होत असेल तर महाराष्ट्रातल्या ज्या महिला बचत गट आहे महिला बचत गटांना द्या, कारण महिलांना सुद्धा रोजगार मिळेल. एकीकडे तुम्ही महिलांचा विचार करता का लाडकी बहीण आहे म्हणून त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये दर महिन्याला टाकतात, हे न टाकल्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या महिलांना जर त्या बचत गटांना जर रोजगार दिला तर नक्कीच कुठेतरी मुलांना सुद्धा एक चांगलं जेवण सुद्धा मिळणार आहे. मेनू जो बनला राहते त्यांचा, त्या मेनूच्या माध्यमाप्रमाणे सुद्धा जेवण मिळत नाही का?
नाही, मेनूप्रमाणे अत्यंत जेवण मिळतच नाही. मेनूप्रमाणे कुठले जेवण मिळत नाही आहे. जे फळं होती ती फळं सुद्धा बंद केलेली आहेत. दूध तर दो दीड दूध अंडी दीड वर्षापासून बंद आहेत.
दूध, अंडी,
विद्यार्थ्यांना त्या दूध आणि अंडी अजूनपर्यंत मिळालीच नाहीये.
अच्छा,
ते म्हणतात की आम्हाला हे दूध अंडी का बरं बंद केली मध्येच, तर ते म्हणतात की आम्हाला पेमेंटच नाही. सब कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे की मूळ कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला पेमेंट दिलेलंच नाही आहे, तर आम्ही तुम्हाला हे जे जे फळं कसे देणार.
बरोबर. नक्कीच मेनू प्रमाणे जे जेवण द्यायला पाहिजे ते विद्यार्थ्यांना ते मिळत नाही, ही सुद्धा एक बाब गंभीर आहे. तर याकडे नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे विशेषतः या समस्येकडे लक्ष देतील, कारण त्यांना सुद्धा जाण आहे, शिक्षणाची जाण आहे आणि दलित, आदिवासी, ओबीसीच्या मुलांना चांगलं जेवण जर मिळालं तर ते शिक्षणात सुद्धा हुशार होतील आणि त्यांना जर समजा निकृष्ट दर्जाचं जर जेवण मिळालं तर ते अभ्यासात सुद्धा ते कमजोर होतील. कमजोर होण्या विद्यार्थ्यांना कमजोर होण्याचं तर काही षडयंत्र नाही ना, असाही भीम आर्मीचा एक आरोप आहे. पण नक्कीच आता भीम आर्मीच्या तक्रारीला सरकारने गंभीर घेतले नाही तर bhimarmi जे आहे कोर्टामध्ये जनहित याचिका टाकणार आहे. आम्ही सुद्धा डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून काही जे वसतिगृह आहे, नागपूर विभाग असो, अमरावती विभाग असो, आम्ही जाऊन तिथलं जे आहे खास जे आहे तिथला आम्ही प्रत्यक्षात जाऊन तिथले आम्ही रिपोर्टिंग करू आणि खरं काय आहे, निकृष्ट दर्जाचं जेवण खरंच मिळते का, विद्यार्थ्यांचे काय मत आहे, विद्यार्थ्यांसोबत सुद्धा आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी सरकारने ही तक्रार गंभीरतेने घेऊन यावर निश्चित रूपाने कारवाई करावी आणि संबंधित जे काही कंत्राटदार आहेत त्यांचा कंत्राट बंद करून या महाराष्ट्रातल्या महिला बचत गटांना देण्यात यावी अशी सुद्धा मागणी आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.